मग खरा दरिद्री कोण आहे? तर तुम्हाला लक्षण सांगतो. दद्वयम नास्ति दंतानाम, ज्याच्या दाताला दोन द लागतच नाही कधीच. कोणते दोन द? पहिला द म्हणजे दूध आणि दुसरा द म्हणजे दही. ज्याच्या दाताला कधी लागतच नाही तो खरा दरिद्री. दद्वयम नास्ति दंतानाम भद्वयम भुरी भोजनम, ज्याच्या जीवनामध्ये नेहमी दोन भ असतात. पहिला भ म्हणजे भाजी आणि दुसरा भ म्हणजे भाकर. ज्याला कायम भाजीच भाकर खावे लागते तो दरिद्री आहे. उद्वयम वृत्तिरस्माकम, ज्याला नोकरी लागली कशाची? दोन उकारांची. पहिला उकार म्हणजे उधारी आणि दुसरा उकार म्हणजे उसनवारी. कोणाकडे उधार मागतो, कोणाकडे उसनं मागतो, त्याच्या पलीकडे दुसरं कामच नाही त्याला, तो दरिद्री समजावा. फद्वयम गृहकर्मणी, ज्याच्या घरामध्ये नेहमी दोन फ असतात. पहिला फ म्हणजे फुटलेले भांडे आणि दुसरा फ म्हणजे फाटलेले कपडे. असं लक्षण दिसलं की समजावतो दरिद्री आहे.